Hello everyone, welcome to OO Academy. पहा, महिला आणि बालविकास बालविकास विभागाअंतर्गत परिवीक्षिका अधिकारी या पदासाठी जी एक्झाम कंडक्ट करण्यात आली होती त्याची गुणवत्ता यादी आता डिक्लेअर झालेली आहे आणि त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अंगणवाडी सुपरवायझरसाठी अकॅडमीमध्ये बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे आणि यामध्ये जो तुमचा सिलेबस असेल त्याच्या अकॉर्डिंगली सिलेबस जो आहे तो कव्हर केला जातो. तसेच तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. आणि बघा, I C D S आणि संगणक या विषयासह ही बॅच असणार आहे आणि स्पेशल मेंटॉरशिप बॅच देखील अवेलेबल आहे. आणि मेंटॉरशिप बॅच आणि नॉर्मल बॅच मधला डिफरन्स जर तुम्हाला माहिती करून घ्यायचा असेल तर बघा, ही जी काही मेंटॉरशिप बॅच असणार आहे त्यामध्ये दर दहा स्टुडंटच्या पाठीमागे तुम्हाला एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जातात. म्हणजेच तुमचे टीचर्स टीचर्सपैकीच एक जण कोणीतरी तुमचे मेंटॉर्स असणार मेंटॉर असणार आहेत आणि ते तुम्हाला डेली टाइम टेबल जे आहे ते देखील शेड्यूल करून देणार आहेत. तुमचे टेस्ट सिरीज जे काही असणार आहे त्याचा अनालिसिस करणार आहेत. तुमचे जर एखाद्या सब्जेक्टमध्ये मार्क्स कमी येत असतील तर ते इम्प्रूव्ह करण्याची स्ट्रॅटेजी देखील तुम्हाला डिझाईन करून दिली जाणार आहे. आणि ही I C D S व संगणक विषयांसहित बॅच जी असणार आहे मेंटॉरशिपची ती तुम्ही टेन थाउजंड रुपीजमध्ये परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती वन इयर एवढी असणार आहे. आणि बघा, स्पेशल मेंटॉरशिप बॅच आहे अंतर्गत भरतीसाठी अंगणवाडी मुख्य सेविका मुख्य सेविकेची ही बॅच असणार आहे आणि ही बॅच स्पेशल मेंटॉरशिप ही बॅच जी असणार आहे ती पाच हजार रुपयांमध्ये मिळणार आहे आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती सिक्स मंथ्स एवढी असणार आहे. पहा, याची व्हॅलिडिटी जी आहे ती सिक्स मंथ्स आहे आणि यामध्ये देखील तुम्हाला पर्सनल गायडन्स जो आहे तो प्रोव्हाइड केला जातो मेंटॉरशिप बॅचेसमध्ये. आणि जे पण तुमचे मेंटॉर असणार आहेत ते तुम ते तुम्हाला तुमचं टाइम टेबल जे आहे डेली ते शेड्यूल करून देणार आहेत. तुमचा स्टडी कशा पद्धतीने तुम्ही करायला पाहिजे किंवा कंटिन्यू करायला पाहिजे त्या त्या देखील त्या रिगार्डिंग तुम्हाला मार्गदर्शन जे आहे ते प्रोव्हाइड केलं जातं. आणि बघा, तुमचे दर दहा स्टुडंटच्या पाठीमागे तुम्हाला एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जातात. तुमच्या टेस्टचं जे अनालिसिस आहे ते देखील तुम्हाला ते सांगणार आहेत आणि कसा एखादा सब्जेक्ट तुमचा वीक असेल तर तुम्ही तो कसा इम्प्रूव्ह करून तुमचे टोटल मार्क्स वाढवू शकता या रिगार्डिंग देखील तुम्हाला मार्गदर्शन हे केलं जातं या सगळ्या बॅचेसमध्ये. आणि या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आता बघूयात, बघा, महिला आणि बाल विकास आयुक्तालय यांनी हे डिक्लेअर केलेलं आहे. बघा काय काय आहे तर आयुक्त, बघा, महिला आणि बाल विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचे अधिनियम आस्थापनेवरील गट ब, गट क आणि गट ड या संवर्गातील संरक्षण अधिकारी याची दोन पदे, याचा याचा जो जो रिझल्ट आहे तो डिक्लेअर झालेला आहे आणि त्या रिगार्डिंग हे नोटिफिकेशन आहे. पहा, त्यामध्ये बघा कोणत्या कोणत्या पदांसाठी जो आहे रिझल्ट तो डिक्लेअर झालेला आहे ते आपण पाहूयात. त्याच्यामध्ये संरक्षण अधिकारी गट ब आहे, परिवीक्षिका अधिकारी, बऱ्याच महिलांनी यासाठी एक्झाम दिलेली होती. सो परिवीक्षिका अधिकारी गट क याची बहात्तर पदे होती आणि त्याचा रिझल्ट देखील आता डिक्लेअर झालेला आहे. लघुलेखक गट क एक पद आहे त्याचं, लघुलेखक गट क दोन पदं आहेत, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक गट क छप्पन्न पदे आहेत, संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क सत्तावन्न पदे आहेत, वरिष्ठ काळजी वाहक गट ड याची चार पदे आहेत, कनिष्ठ काळजी वाहक याची गट ड छत्तीस पदे आहेत, स्वयंपाकी गट ड यांची देखील सहा पदे याच्यामध्ये नमूद केलेली आहेत. आता याच्यासाठी बघा चौदा दहा दोन हजार चोवीस म्हणजे चौदा चौदा ऑक्टोबर ते दहा अकरा म्हणजे दहा नोव्हेंबर पर्यंत जे काही फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे ऑनलाईन पद्धतीने सुरू होती. यासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिल केले असतील. आणि त्यानंतर बघा ही जी काही तुमची एक्झाम झाली ती देखील ऑनलाईन स्वरूपाची आणि बहुपर्यायी मल्टिपल चॉईस क्वेश्चन याच्यामध्ये विचारले गेले होते. दहा फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी या दरम्यान, तेरा फेब्रुवारी आणि सतरा फेब्रुवारी या दरम्यान जी काही या कालावधीमध्ये आहे तुमची ही एक्झाम जी आहे ती कंडक्ट झालेली होती. आता या रिगार्डिंग जो काही पदनिहाय रिझल्ट जो डिक्लेअर झालेला आहे तो बघा W W W dot वेडकॉम Pune dot com या जी काही वेबसाईट आहे त्याच्यावरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ही वेबसाईट तुम्हाला लिंकमध्ये पण मिळेल, तुम्ही त्याच्यावरती जाऊन हा जो रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे तो पाहू शकणार आहात. आणि बघा उक्त नमूद भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने परिवीक्षिका अधिकारी गट क, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी गट क, संरक्षण अधिकारी गट क या संवर्गातील एकापेक्षा अधिक सत्रांमध्ये ऑनलाईन परीक्षा आयोजित करण्यात आलेली होती. म्हणजे हे ती हे जी तीन पदं इथे नमूद केलेली आहेत कोणती कोणती आहेत बघा, तर परिवीक्षिका अधिकारी आहे, वरिष्ठ लिपिक सहाय्यक आहे आणि संरक्षण अधिकारी. आता याच्यासाठी आलेले अर्ज जास्त प्रमाणात असल्यामुळे याची जी एक्झाम आहे ती एकापेक्षा अधिक सत्रांमध्ये ती कंडक्ट केली गेली होती. त्यामुळे सदर संवर्गाच्या निकाल निकाल नॉर्मलायझेशन नॉर्मलायझेशन करून तो जो तुमचा रिझल्ट आहे तो डिक्लेअर करण्यात आलेला आहे. बघा डिफरंट शिफ्टमध्ये एक्झाम्स तुमची झालेली होती आणि त्याच्यामुळे नॉर्मलायझेशन देखील केलं गेलेलं आहे तुमच्या एक्झाममध्ये. ठीक आहे, उर्वरित संवर्गाच्या पदाकरिता ऑनलाईन परीक्षा केवळ एका सत्रामध्ये आयोजित करण्यात आली होती. म्हणजे हे तीन पदं सोडली तर बाकीची जी काही पदं आहेत त्यांच्यासाठी फक्त एका सत्रामध्ये जी काही एक्झाम आहे ती कंडक्ट केलेली होती, त्याच्यामुळे त्यांना नॉर्मलायझेशन वापरलेलं नाहीये. पण या तीन पदांसाठी मात्र नॉर्मलायझेशन हा क्रायटेरिया त्यांनी वापरलेला आहे. उक्त नमूद भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने व्यावसायिक परीक्षा, कागदपत्र पडताळणी आणि गुणवत्ता यादी इतर प्रक्रियेबाबत अद्ययावत सूचना, प्रसिद्धीपत्रक याबद्दलची माहिती उपलब्ध करून देण्यासाठी महिला आणि बालविकास विभागाच्या W W W dot वेडकॉम dot वेडकॉम Pune dot com या जी काही वेबसाईट आहे त्याला तुम्ही भेट द्यावी असं त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. बघा महिला बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांचे जे आयुक्त आहेत नैना गुंडे यांनी हे डिक्लेअर केलेलं आहे. तुमची ही जी काही एक्झामचा रिझल्ट जो आहे ती गुणवत्ता यादी जी आहे डिक्लेअर झालेली आहे.
ठीक आहे. बघा, ज्यांनी एक्झाम दिलेली होती परिवीक्षिका अधिकारी, बऱ्याच महिलांनी ही एक्झाम दिलेली आहे. सो त्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे की तुमच्यासाठी हा रिझल्ट जो आहे तो आता डिक्लेअर झालेला आहे आणि या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा डिक्लेअर डिक्लेअर झालेला रिझल्ट आहे तो चेक करू शकताय. बघा, यासाठी जी काही वेबसाईटची लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी दिलेली आहे. ठीक आहे. सो बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलं परिवीक्षका अधिकारी याची जी काही रिझल्ट आहे किंवा गुणवत्ता यादी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. त्यानंतर पहा, अंगणवाडी सुपरवायझर याच्यासाठी बॅच जी आहे सरळ सेवा भरतीमधून ही एक जी काही अंगणवाडी सुपरवायझरसाठी बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे अकॅडमीमध्ये. I C D S आणि संगणक या विषयासह ही बॅच सुरू झालेली आहे. आणि या बॅचचे फीचर्समध्ये पाहून घ्या तुम्ही, जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या देखील तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि बघा, मुख्य सेविका, अंगणवाडी मुख्य सेविका यासाठी देखील ही बॅच सुरू झालेली आहे आणि अंगणवाडी सुपरवायझर आणि मुख्य सेविका या दोन्हीसाठी या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. आणि या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅचमध्ये ऍडमिशन हवं असेल तर तुम्ही डेफिनेटली कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. सो नेक्स्ट टाइम जी काही इन्फॉर्मेशन असेल तुमच्या गुणवत्ता यादी आणि नॉर्मलायझेशनच्या अकॉर्डिंगली जी काही डिक्लेअर झालेली लिस्ट आहे ती त्याबद्दल इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेलीच आहे. त्यानंतर महिला आणि बाल विकास आयोगाकडून आणखी काही जर इन्फॉर्मेशन आली तर डेफिनेटली तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. तोपर्यंत thank you.